लोणंद येथे नऊ जुलै रोजी बेंदूर सण मोठ्या उत्साहात संपन्न. लोणंद शहरामध्ये नऊ जुलै रोजी सकाळी दहा वाजता विनायक शेळके पाटील विभागाला मिरवणुकीने मान मिरवणुकीचा मान असल्यानं या विभागातील बैल शेतकरी वर्गाने सजवून अंगावरती झुला टाकून मिरवणूक वाद्याच्या गजरामध्ये निघाली होती. आज दिवसभर लोणंद शहरातील सर्व रस्त्यांवर विविध रंगवलेली बैल, गाया मिरवणुकी मिरवणुकीसाठी येत असतात. त्या पाहण्यासाठी ते पाहण्यासाठी ग्रामस्थ आतुरतेने वाट पाहत चौका चौकात बसतात. लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त.
शहापूर होता.
पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. सत्तावीस गहाळ मोबाईल संचांची शोध मोहीम यशस्वी. तब्बल चार पूर्णांक बासष्ट लाखांचा मुद्देमाल मूळ मालकांकडे परत. शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे गहाळ झालेले अंदाजे चार लाख बासष्ट हजार किमतीचे सत्तावीस मोबाईल हँडसेट्स शोध घेऊन मूळ मालकांना मोबाईल परत देण्यात शहापूर पोलिसांना यश संपादन केले. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध नागरिकांनी मोबाईल हरवल्याबाबत तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यानुसार कोल्हापूर जिल्हा अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना सीईआयआर पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल शोध मोहीम अधिक तीव्र करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री अण्णासाहेब जाधव, गड विभाग गडहिंग्लज व उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय समीरसिंह साळवे, इचलकरंजी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल तेरा तेहतीस रोहित डावळे व पोलीस कॉन्स्टेबल पाचशे चौऱ्याहत्तर अभिजित तेलंग यांच्या पथकानं ही शोध मोहीम राबवली. या पथकाला सायबर पोलीस ठाण्याकडील police head const police head constable तेरा बारा अमर वासुदेव यांचं तांत्रिक सहाय्य लाभलं. तब्बल एक महिन्याच्या प्रयत्नांती महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील विविध ठिकाणी हरवलेले मोबाईल शोधण्यात आले. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी हरवलेले मोबाईल शोधून मिळवले गेलेल्या सत्तावीस नागरिकांना त्यांच्या मोबाईल ओळख व कागदपत्र तपासून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते प्रत्यक्ष परत करण्यात आले. मोबाईल हरवले असल्यानं निराश झालेल्या नागरिकांनी मोबाईल मिळाल्याचा आनंद व्यक्त केला. या उल्लेखनीय कार्याबद्दल पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी संपूर्ण पथकाचं अभिनंदन करत भविष्यातही अशीच प्रभावी कामगिरी करून नागरिकांचे गहाळ मोबाईल परत मिळवून देण्याचे निर्देश दिलेत. मोबाईल गहाळ झाल्यास तत्काळ पोलीस ठाण्यात गहाळ नोंद करून सीईआयआर पोर्टलवर मोबाईलची माहिती मिळवा आणि ती नोंदवा नागरिकांना आवाहन केलं आहे, जेणेकरून हरवलेला मोबाईल शोधता येईल.
वीस दिव्यांगांना
ई रिक्षा वाटप अमोल वाळके यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश. दिव्यांगांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य. दिव्यांग बांधवांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी ई रिक्षा हे एक प्रभावी साधन ठरू शकतं, हे लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग विकास आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश संयोजक अमोल देशराथ वाळके यांनी विशेष पुढाकार घेतला. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी नागपूर जिल्ह्यातील शंभरपेक्षा अधिक दिव्यांगांची माहिती संकलित करून समाज कल्याण विभागाकडे ई रिक्षा मिळवून देण्यासाठी अधिकृत निवेदन सादर केलं होतं. या निवेदनानंतर सातत्यानं मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करण्यात आला. अखेर या प्रयत्नांना यश येत वीस दिव्यांग लाभार्थ्यांना ई रिक्षा मंजूर करून वाटप करण्यात आलं.
नागपूर शहर आणि ग्रामीण भागातील या दिव्यांगांना गेल्या अनेक महिन्यांपासून स्वयंपर्यंतचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ई रिक्षाची प्रतीक्षा होती. या वाटपामुळे त्यांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं असून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव दिसून येत आहेत. ई रिक्षाचं वितरण हे कार्य समाज कल्याण विभागामार्फत पार पडलं. भाजप दिव्यांग आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घरपोच संपर्क साधून निवड प्रक्रियेची पारदर्शकता ठेवली. नागपूर वि नागपूरच्या विविध भागातील लाभार्थ्यांनी स्वतःची कौटुंबिक जबाबदारी आता स्वतःच्या हातात घेण्याचा निर्णय निर्धार घेतला. अमोल वाळके यांनी व्यक्त केला कृतज्ञता भाव. या सामाजिक उपक्रमात सकारात्मक साथ दिल्याबद्दल अमोल वाळके यांनी सर्व माध्यमांचे, समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचे आणि पक्षातील सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानलेत. दिव्यांग हा दया नव्हे, समान संधीचा हकदार आहे. त्याच्या सक्षमीकरणासाठी अशा योजनांचा विस्तार करणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. ई रिक्षा मिळाल्यानंतर काही लाभार्थ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की आता कुणाच्या दारात हात पसरायची गरज नाही, आता आम्ही स्वाभिमानाने जगू शकतो. काहींनी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या अधिक सक्षमपणे निभावता येतील असा विश्वास व्यक्त केला. अमोल वाळके यांनी सांगितलं की हे फक्त एक पाऊल आहे. आगामी काळात आणखी पन्नासच्या पेक्षा अधिक दिव्यांग विद्यार्थ्यां दिव्यांग लाभार्थ्यांसाठी अशाच योजना राबवण्याचा आमचा निर्धार आहे.
आंकलित वारकऱ्यांवर
मोफत औषधोपचार, डॉक्टर राजू रायमाने यांचं परिसरातून कौतुक. असंख्य वारकरी विठ्ठलाच्या ओढीनं पायी वारी करतात. ऊन वारा याची तमा न बाळगता ते विठ्ठल दर्शनासाठी जात असतात. प्रवास किरकोळ आजारांना प्रवासात किरकोळ आजारांना सुरुवात होते आणि अशावेळी वारकरी आजारी पडण्याची शक्यता निर्माण होते. मग अशा वारकऱ्यांसाठी आमची सेवा उपयोगी पडते. वैद्यकीय क्षेत्रात असल्यानं वारकरी सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं, यातून पांडुरंगाची सेवा केल्याचं समाधान मिळत आहे. हे फार मोठं भाग्य समजतो, असे उद्गार अंकली येथील डॉक्टर राजू रायमाने यांनी काढले. नुकतेच आषाढ वारी संपवून वारकरी आपल्या गावी परतू लागले. वारी काळात बदलतं हवामान, बदललेलं पाणी यामुळे अनेक वारकऱ्यांना वारकऱ्यांची तब्येत बिघडते. अशा प्रसंगी त्यांना वैद्यकीय उपचाराची गरज असते. हे लक्षात घेऊनच अंकली येथे गावी परतणाऱ्या वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य सेवा दिली. गावी परतणारे वारकरी शक्यतो वाहनातून परतीचा प्रवास करतात. अशावेळी त्यांना थांबवून त्यांची आरोग्य विचारणा करण्यात आली असल्याचं डॉक्टर राजू रायमाने यांनी सांगितलं. सोमवारी त्यांनी सुमारे दोनशेहून अधिक रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार केले व मोफत औषध वाटपही केलं. त्यांच्या या मोफत सेवेबद्दल परिसरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. डॉक्टर राजू रायमाने हे स्वतः वारकरी असून ते अंकली पंढरपूर अशी वारी करतात. वारी काळात दिंडीतील वारकऱ्यांना आरोग्य समस्या उद्भवल्यास त्यांच्याकडून उपचार केले जातात. आपल्या सेवेतून त्यांनी अनेक रुग्णांना बरं केलं आहे. कोविड काळातही त्यांनी परिसरातील रुग्णांना माफक दरात औषधोपचार करून बरं केलं आहे. त्यांच्या या सेवेबद्दल वारकऱ्यांनी समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानलेत. या कार्यासाठी त्यांना सिद्धिविनायक तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं.
दशरथ धायगुडे यांचं सेवानिवृत्ती झाल्यानं तहसीलदार अजित पाटील यांच्या शुभ हस्ते सत्कार. लोणंद येथील सार्वजनिक बांधकाम खात्याचे कर्मचारी दशरथ धायगुडे यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम लोणंद शासकीय विश्रामगृहामध्ये आठ जुलै रोजी संपन्न झाला.
याप्रसंगी खंडाळ्याचे तहसीलदार अजित पाटील यांच्या शुभ हस्ते दशरथ धायगुडे यांचा शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास डेप्युटी इंजिनियर काटकर, कार्यकारी अधिकारी जाधव, तहसील कार्यालय देवकाते, नलंगे रावसाहेब, मकसूद रावसाहेब, अनिकेत धायगुडे, आदित्य धायगुडे, लक्ष्मण कोळपे, सुनील यादव, कांताताई धायगुडे, जिल्ह्यातील तालुक्यातील आजी माजी कर्मचारी, पदाधिकारी, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
अमोल वाळके यांना दिव्यांगांच्या सेवेसाठी मुख्यमंत्री कार्यालयाची विशेष कार्यपरवानगी. प्रत्येक समाजात दिव्यांग व्यक्तींच्या समस्यांकडे गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. अशाच एका कार्याला न्याय देत नागपूर येथील अमोल देवाजी वाळके यांना दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीनं विशेष कार्यपरवानगी प्रदान करण्यात आली आहे. प्रतापनगर नागपूर येथील नक्षत्र भवन कार्यालयातून दिव्यांगांच्या समस्या नियमितपणे उपस्थित करून त्यांचं निराकरण करण्यासाठी अमोल वाळके गेल्या काही काळापासून सक्रिय आहेत. त्यांच्या कार्याची दखल मुख्यमंत्री कार्यालयानं घेतली असून त्यांना महाराष्ट्रभर विविध ठिकाणी दिव्यांगांच्या प्रश्नावर काम करण्याची अधिकृत परवानगी देण्यात आली आहे. या परवानगीचं अधिकृत पत्र मुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्य अधिकारी श्री सुनील मित्रा यांनी अमोल वाळके यांना हस्तांतरित केलं. या पत्रानुसार वाळके आता राज्यात विविध ठिकाणी जाऊन दिव्यांगांसाठी जागरूकता शिबिरं आणि सहकार्य कार्यक्रम राबवू शकतील. या निमित्तानं अमोल वाळके यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की ही परवानगी केवळ माझ्या कार्याची पावती नाही, तर दिव्यांग बांधवांच्या सेवेसाठी मिळालेली मोठी जबाबदारी आहे. मी संपूर्ण राज्यात जाऊन त्यांच्यासाठी उपयोगी कार्यक्रम राबवण्याचा निर्धार केला आहे. मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून मिळालेल्या परवानगीमुळे अमोल वाळके यांचं कार्य अधिक प्रभावी आणि व्यापक पातळीवर पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.